राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. रक्षाबंधनापूर्वी 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 20,500 कोटी रुपये. आता PM किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले असून अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाला नाही त्यांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी. आपले आधार कार्ड बँक खात्याशी जोडून मोबाईल नंबर लिंक करून घ्यावे व आपल्या शेतजमिनीची अचूक नोंदणी नोंदवावी. नुकसान भरपाईची रक्कम मिळवण्यासाठी ई पीक पाहणी नोंदणी करणे अनिवार्य, जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना केले आवाहन. यावर्षी खरीप हंगाम सन 2025साठी शेतकऱ्यांच्या स्तरावर डिजिटल पद्धतीने पीक नोंदणीची प्रक्रिया शुक्रवारी 1 ऑगस्टपासून सुरू झाली असून शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल ॲपद्वारे आपल्या शेतीपिकाची ई पीक पाहणी करून घ्यावी. खतासाठी शेतकऱ्यांची वणवण, पैसे देऊन सुद्धा शेतकऱ्यांना पाहिजे ते खते मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. अनेक ठिकाणी युरियाचा साठा उपलब्ध नसल्यामुळे रासायनिक खतांचे भाव वाढल्याने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना मिळणार बोनस, शासनाचा निर्णय. ऐन हंगामामध्ये बळीराजाला दिलासा, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाचे बोनस देण्याचा निर्णय शासनाने घेतला असून त्याद्वारे धान उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. देशातील कापूस आयात उच्चांकी पातळीवर, 27 लाख गाठींचे आयात, सर्वाधिक कापूस गाठी ब्राझीलमधून आयात. यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये यावर्षी कापसाचे भाव पडण्याची चिंता व्यक्त करण्यात येत आहे. विक्रमी आयातीमुळे कडधान्ये दबावात, तुरीचे भाव पडले, आयात थांबवण्याची शेतकऱ्यांची मागणी. केंद्र सरकारने कडधान्य आयात शुल्क मुक्त केली आहे. त्यामुळे देशात विक्रमी आयात होऊन तूर, हरभरा, उडीद, पिवळा वाटाण्यासह सर्व कडधान्यांचे भाव घसरले आहे. तूर तर अगदी प्रति क्विंटल 6,000 रुपयांनी विकली जात आहे. पीक नुकसानीचे 36 लाख रुपये आले, शेतकऱ्यांना दिलासा. एप्रिल आणि मे महिन्यातील अवकाळी पावसाने झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाईपोटी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 36 लाखाचा निधी प्राप्त झाला असून त्याद्वारे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. शासनाची नवी पीक योजना शेतकऱ्यांची फसवणूक ठरणार, शेतकऱ्यांना लुटून विमा कंपन्यांना गब्बर करण्याची योजना झाली आहे. कारण 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना विम्यासाठी आता प्रीमियम भरावा लागत आहे. KYC नसेल तर सप्टेंबरपासून लाभार्थ्यांना धान्य मिळणार नाही. 6 लाखाहून अधिक रेशन लाभार्थ्यांचे होणार पडताळणी. राज्य सरकारने पाठवली यादी. अपात्र लाभार्थ्यांचे मोफत धान्य होणार बंद, पडताळणीनंतर धान्य होणार बंद.
जनावरांमध्ये लंपीचा झाला शिरकाव, 3 तालुक्यात जनावरे झाली बाधित, जिल्हा अलर्ट मोडवर. छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सोयगाव तालुक्यात लागण, पशुसंवर्धन विभागाने घेतली लसीकरणाची हाती मोहीम. 55 कोटी रुपये शिल्लक असलेला 2024चा खरीप pik vima आता 10 ते 12 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. राणा जगजितसिंह यांची माहिती. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्याची. सोयाबीन पिकावर चक्रीभोंगाचे संकट. यावर्षी आवश्यक पाऊस झाल्यामुळे सोयाबीनचे पीक चांगले भरले असून काही ठिकाणी सोयाबीनवर चक्रीभोंगाचे अळीचा अटॅक झाल्याचा पाहायला मिळत आहे. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्य सरकारने कर्जमाफीचे दिलेले आश्वासन, या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करणार असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विशेष समितीचे गठन करण्यात आले आहे, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री यांनी दिली आहे. पाक चीनचा कांदा भारताचा झाला वांदा, परदेशी माल मिळतोय 30% स्वस्त. भारतीय बाजार कोसळला असून कांद्याचे मार्केटमध्ये बाजारभाव पडल्याचे दिसून येत आहे.